बोलतंय, वाईट बोलतंय, त्याच्यामुळं त्यांना कुणी माऊलीने असं वाटून घेतलं नाही. त्यानंतर खूप काळ होऊन गेला, पण माऊलींना नंतर सहनशक्ती राहिली नाही. मग त्यानंतर माऊली रागात होते, त्यामुळे आपली ताटीचे कुटीची जी ताटी असते ती जोरात लावून घेतली. तेव्हा मुक्ताईला कळलं की ज्ञानोबारायांना राग आलाय. मग मुक्ताईने काय केलं तर मुक्ताईने समजायचा प्रयत्न केला. तेव्हा मुक्ताईने ताटीचे 11 अभंग सांगितले. जोग महाराजांच्या मालिकेत अभंग आहे ताटीचे, ते पहा, ताटीचे अभंग सांगितले. त्यानंतर माऊली काही काळ थांबले, त्यांना मांडी खाण्याची इच्छा झाली. नंतर मांडी खायची इच्छा झाली, पण मुक्ताईंना खूप खूप ऐकावं लागलं. तेव्हा तरी सुद्धा ते मडकं भेटलं नाही, ते जे थापायचं असतं ते गरम भाजायचं असतं ते भेटलं नाही. मग त्यानंतर माऊलीने आपला अग्निदेव असतो पोटातला तो प्रज्वलित केला आणि मांडे मुक्ताईने भाजले. त्यानंतर माऊली पुढे पैठणला गेले. पैठणला सरांनी सांगितलं की पैठणला जुन्या काळात प्रतिष्ठान म्हणायचे, तेव्हा तिथं गेले आणि खूप लोक भेटले. त्यांना जे चौकात सरांनी सांगितलं. त्यानंतर रेड्यामुख वेद बोलावला ज्ञानोबारायांनी आणि त्यावेळेस ज्ञानोबारायांना तिथं बी खूप शिवी दिल्या लोकांनी. तेव्हा लोक म्हणले तुम्ही काय सिद्ध करा की मी ज्ञानी आहे, म्हणून ज्ञानोबारायांनी रेड्यामुखी वेद बोलवला. तिथं प्रमाण आहे, रेड्यामुखी वेद बोलवला. मग तिथून पुढं ज्ञानोबारायांनी हळूहळू हळूहळू सगळं सुरुवात केलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
बघा, माऊलींनी संयम राखला, त्यांना वाईट बोललं गेलं तरी ते चिडले नाही. हा एक गुण तुम्ही यातनं शिका, कळलं? भागवत सर, या मुलांचं कौतुक करा, छान सांगितलं. हा.
रामकृष्ण हरी. माझे नाव पवन संतोष शिंदे. मी आता 8वी एचमध्ये शिकतो. महाराजांनी जे सांगितले मी ते दोन शब्दात सांगणार आहे. ते शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
लवकर थोडक्यात सांग. हा, थोडक्यात सांग.
माऊली जेव्हा कोर भिक्षा मागायला गेले तेव्हा त्यांना कोण भिक्षा देत नव्हते व लोक त्यांना श्राप देत होते, शिव्या देत होते. ते माऊलींना सहन झाले नाही. माऊली मग सिद्धबेटाकडे निघाले. माऊली सिद्धबेटाकडे निघाले तेव्हा त्यांची झोपडीत ताटीचे दरवाजे लावून ते शांत. त्या माऊलीने असे ठरवले होते की कोणाचे ऐकायचे नाही, कोणाचे बोलायचे नाही, जेवण करायचे नाही. ते सर्व बघताना मुक्ताईने बघितले. मुक्ताई म्हणाले, आज माऊली खूप चिडलेले दिसतात. मग मुक्ताई तिथे गेले आणि मुक्ताई म्हणाले, ज्ञानोबा काय झाले तुम्हाला, काय झाले तुम्हाला?
गोष्ट नाही सांगायची, आपण काय घेतलं हे सांगायचं. गोष्ट सरांनी सांगितली. हा, सार सांग, त्यातून घ्यायचं काय ते सांग. हा, त्यानंतर सांग. सांग ना सरांनी
यातून मला हे समजले की माऊली तिने सर्व लोकांनी किती जरी काही जरी म्हणले तरी माऊली नाही का शांत बसत होते.
हा,
यातून मला हे समजले. धन्यवाद.
पवार सर या पुढे या मुलाचं कौतुक करा आणि मग सूचना तुम्हाला दिली जाईल. बघा, तुम्ही परत सांगते की आपल्यामध्ये ही बुद्धी आली पाहिजे की आपण यातनं काय शिकायचंय, कळलं का? चला, हा, धन्यवाद. आता यानंतर लकी ड्रॉ होणार आहे. त्याच्यानंतर स्कॉलरशिपच्या मुलांनी काळजी करू नये. स्कॉलरशिपच्या बाई येत आहेत आठवीच्या वर्गात, नाश्त्याला तुम्हाला पाठवलं जाईल, ते सांगते मी तुम्हाला. तर लकी ड्रॉ हेमंत गुरव पटकन यायचं. सर हो, आता ह्याला तुला नाही, चला ऐकलं का? आज काय ऐकलं? हा सर, द्या तुमच्या हस्ते. दुसरे कृष्णा चव्हाण येतात, आठवी क. कृष्णा चव्हाण पळत यायचं. दोघं दिले, एवढ्या चिठ्ठ्या पानं नाही फाडायची.
एवढ्या मोठ्या नाही फाडायच्या, पुढच्या वेळेस मोठ्या चिठ्ठ्या काढ.
भाविक पवार आठवी फ, भाविक पवार चल
अशा मीडियम साईजच्या चिठ्ठ्या काढू पुढच्या वेळेस.
आठवी असं लवकर. अंजली जोगदंड, सोहम साबळे आठवी ड, प्रांजल ठाकूर आठवी अ, आठवी फ कृष्णा राजेभाऊ कांबळे, आठवी क ज्ञानेश्वरी नवले. प्रज्ञा सूर्यवंशी आठवी अ. पवार सर, तुम्ही स्टेजवर जा, मी मुलींना एक एक ओळीने पाठवते. नाश्ता घेतल्यानंतर तिथं जो डबा ठेवला असेल त्यातच कचरा टाकायचा आहे. ओळीनेच बसायचं, कुठेही खायला जायचं नाही. मुलींची एक मिनिट, स्कॉलरशिपच्या मुली उठा, स्कॉलरशिपच्या मुली इकडे या, पुढे पुढे या. चला, मुलांच्या स्कॉलरशिपची मुलं असतील तर उभा या, मुलींच्या मागे जा. चला चल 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 प्रांजल चल. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ए थांबा, बाकीची थांबा इथे, स्कॉलरशिपची जाऊ दे. एक मिनिट, आपला नेहमीच्या कार्यक्रमात एक कार्यक्रम आहे, कोणता? पसायदान. एक साथ पसायदान के लिए तैयार. एक साथ डोळे मिटा आणि गप्पा बसा. इथून सगळे बोलताना दिसताय. एक साथ पसायदान सुरू कर.
आता विश्वात्मके देव असावधाने जे कांचे गणपती सांडो तया सत्कर्मे रती वाढो भूता परस्परे परो मैत्री दुरितांचे प्रिय जावो विश्व स्वधर्म सुरे पाहो जो ते वांछिल तो ते राहो वाणी जात वर्ष सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भुवमंडळी भेटतो भूता सदा कल्पवृक्ष आदर चेतना चिंतामणीचे दार बोलते जे अर्णव पुरुषांचे नवे देवांचन मार्तंडले तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सेविते होत किंबहुना सर्व सुखी पूर्ण होय त्रिलोकी वैदो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजिले लोकिले दृष्टान दृष्ट दिले होवावेजी एकामेकी श्रेष्ठ.
भई फसाओ, येणे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे ज्ञानदेव सुखिया झाला.